आमदार सुनील शेळकेंनी बाळा भेगडेंवर निशाणा साधलाय. नाव न घेता भेगडेंचा पलटूराम उल्लेख करत एकेरी शब्दात टीका केलेली आहे. लोणावळ्यातील युतीचा फॉर्म्युला भाजपच्या कमिटीनं फेटाळला. सुनील शेळकेंकडून तळेगावची निवडणूक स्वबळावर लढण्याची तयारी करण्यात आली आहे. भाजपचे नगरसेवक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यासाठी रांगेत उभे असल्याचं सुद्धा शेळकेंनी म्हटलेलं आहे. सुनील शेळके अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार यांनी टीका केलेली आहे. अगदी एकेरी शब्दात पलटूराम असा उल्लेख करत बाळा भेगडेंवर त्यांनी निशाणा साधला.
हे एका जागेकरता माझ्याशी भांडतात. मी नगराध्यक्ष राष्ट्रवादीचा सोडून भाजपचा करतोय. फडणवीस साहेबांनी सांगितलं त्या 11 जागा करा, सुनीलचा ऐकायचा विषय संपला. एवढी स्पष्ट भूमिका मांडली. आणि त्यानंतर संध्याकाळी येताना इतके बगल बच्चे कोण आहेत मला माहित नाही, मला त्यांची नावही घ्यायची नाही, त्यांना येऊन भेटले आणि त्यांना विनंती केली. त्यांचं काय झालं मला माहित नाही, त्यांच्या काय चर्चा झाल्या. आणि दुसऱ्या दिवशी पलटूराम मामानं पलटी मारली. तळेगाव मधली भूमिका स्पष्ट करत असताना सांगितलं आपली युती होत नसेल तर आपण आपल्या पद्धतीने लढा, आम्ही आमचं लढायला सुरुवात करतो. मी लोणावळ्यातनं तळेगावला जासपर्यंत जवळपास 28 उमेदवारांची यादी तयार केली. भारतीय जनता पक्षातली लाईन लागली होती प्रवेश करायला. जसं त्यांना कळालं की आपली तळेगावमध्ये धुळदाण होणार आहे, लगेच नाही नाही आपली युती तुटायची नाही, आपल्याला तोडायची नाही.